हलवी ग हळूहळू. जु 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 बाया जु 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 बाया जु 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 जु. रडत माझ बाळतान समजा विचारा हिना, रडत माझ बाळतान समजा विचारा हिना. जु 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 बाया जु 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 हो हो जु जु.
ए,
अगं काय झालं ग? हा
अगदी मेला मुर्दा, अगदी बापावरती गेलाय, चावड दिसतो या. हा कोणतरी पेला का मेंढ खर्च करून चावला मुर्दा.
काय झालं ग बाई?
हा मग सव्वा महिन्याच येते.
दात बी आले तो बाळाला. हा का बाई लयच वाढलंय पण काले खाद्य चारलं का बाई त्याला?
हा ना, लयच वाढले. हा ना, त्याला ना आपू चारली होती, आपू.
काय चारलं होतं ग? हा का बाई, माझं लेकरू होत का?
हा हा
मला बाई सोन्यासारखी सतरा अठरा पोरं होती, सोन्यासारखं सतरा अठरा पोरं होती बाई.
काय सांगते? सोन्यासारखी सतरा अठरा पोरं.
माझा बी पिंट्याला धाकटा होता बारी बाई.
हा हा तुझ्यापेक्षाही होच होता.
जेव्हा सव्वा महिन्याचा होता का तो माझ्यापेक्षाही उंच होता, उंच होता. खात पित या घराण्यातली होती मी.
हा बाई.
हा बाई, त्याला काय करायचे माहिती का?
हा
त्याच्यासाठी मी एक मकाच्या भरड्याचं पोत आणलं होतं, एक खपरी पेंडीचं पोत, मकाचं, मकाच्या भरड्याचं.
कयाच मकाचं पोत, खपरी पेंड आणि भुसा.
हा भुसा बाई.
हा शेंग शेंगदाणा पेंड, शेंगदाणा पेंड.
त्याला सकाळी एक टोपलं बरंच होतं, सकाळी एक टोपलं, संध्याकाळी एक टोपलं होतं बाई त्याला.
हा बाया काय वगैरेची अवलाद होती काय?
नाही बाई, तेवढं खाद्यच होतं त्याला, खात पित घराणं होतं ना आमचं.
मग एवढं खाद्य होत. हा असं.
हा हा बाई.
हा पोटीन रोडी आदमा सर्व अंगे फुटला घाम.
कोणी धरणी आदम सर्व सुटली सुटला घाम,
पोटीन रोडी आदमा सर्व अंगे फुटला घाम.
कोणी धरणी आदम सर्व अंगी सुटला घाम.
एका जनार्दनी प्रेमा यशोदे मावेना.
एका जनार्दनी प्रेम यशोदे मायना,
एका जनार्दनी प्रेम यशोदे मावेना.
एका जनार्दनी प्रेम यशोदे मायना.
चौथळीला आलाय देव माझा रडतोय ग मुळमुळू मुळमुळू.
कान्हा माझा कृष्ण माझा नादी लावाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ग हळूहळू, नादी लावाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ग हळूहळू, नादी लावाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ग हळूहळू.
नदीला वया बाळाला यशोदा पाळणा हलवी ग हळूहळू. नदीला वया बाळाला यशोदा पाळणा हलवी ग हळूहळू, हलवी ग हळूहळू, हलवी ग हळूहळू.